सणासुदीचा उत्सव वाढतोय, पण त्याच वेळी एक गंभीर प्रश्न देखील समोर येतोय. आपल्या समाजातील कमी आवाजाला ऐकले जाते आहे का? आज आपण पाहणार आहोत एक अशी घटना जिथे मोफत वाटणाऱ्या धान्याने अपेक्षापेक्षा निराशा निर्माण केली आहे. महसूल मंत्री व कामठी विधानसभा क्षेत्रातील आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विधानसभा मतदारसंघात होतोय नागरिकांच्या जीवाशी खेळ. नेता खाए चांदी की थाली में और जनता के हाथों में सिर्फ कटोरा. लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण अशी परिस्थिती सरकारची झाली आहे. राशन कार्ड धारकांना स्वस्त दुकान रिटेक राशन कार्ड धारकांना स्वस्त धान्य दुकानातून मोफत धान्य वाटप केले जात असते. या महिन्यात वाटप करण्यात आलेल्या धान्यात ज्वारीचा देखील समावेश आहे. मात्र ही ज्वारी निकृष्ट दर्जाची असल्याने जनतेच्या जीवाशी खेळ केला जात आहे. ऐन दिवाळीच्या सणात ज्वारीचे वाटप करत असताना रेशन दुकानातून वितरित होणाऱ्या ज्वारीचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे समोर आले आहे. ज्वारीमध्ये अधिक प्रमाणात भुस्याचे, बुरशीचे जास्त प्रमाण आढळून येत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त झाला आहे. ज्वारी वितरणासाठी रेशन दुकानात पोहोचवण्यात आली, मात्र ज्वारी अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. ज्वारीत मोठ्या प्रमाणात भुसा आहे. ज्वारी खावी तरी कशी असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे. News Xpress साठी पूनम बोरकर यांची बातमी.